आपलं नेतृत्व मोठं झाल्याशिवाय राहणार नाही या मताचा मी आहे. किती लोक या गोष्टीचं आत्मचिंतन करतात? आता बघा ना, आमच्या अनेक नेत्यांनी, उमरावजी, आमच्या अनेक नेत्यांनी जे दुखावलेले आहेत त्यांनी आपल्या भावना इथे बोलून दाखवलं. ही आत्मचिंतनाची बैठक आहे आपली. अनेक लोक आपल्यातील बोलले की आदरणीय जोगेंद्र कवाडे सरांनी घेतलेला निर्णय, आपण महायुतीसोबत गेलो, शिंदे साहेबांच्या शिवसेनेसोबत गेलो, शिंदे साहेबांच्या शिवसेनेची युती ही भाजपसोबत आहे, भाजपची युती ही अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहे, आपण या महायुतीसोबत गेलो. पण मित्रांनो, मला आपल्या सर्व सहकारी नेत्यांना, विजयजी, भाजपसोबत जायचं, शिंदेसोबत जायचा हा निर्णय काही कवाडे सरांचा किंवा जयदीप कवाडेचा हा निर्णय नाही. 2.5 वर्षा अगोदर औरंगाबाद येथे पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या उच्चाधिकार समितीची हाय पॉवर कमिटीची बैठक झाली. त्या बैठकीला आदरणीय कवाडे सर उपस्थित होते, पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून मी उपस्थित होतो आणि आपल्या कोर कमिटीचे महाराष्ट्रभरातील, देशभरातील 15 सदस्य उपस्थित होते. आपल्या कोर कमिटीच्या सदस्यांवर कवाडे सरांनी निर्णय सोडला की इथपर्यंत आपण काँग्रेस सोबत होतो, काँग्रेसने आपला वापर केला, महाविकास आघाडीचं सरकार आलं, नितीन राऊत सारख्यांना मंत्री केलं, पण आमचे प्राणप्रिय नेते आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर जे या रिपब्लिकन चळवळीतील सर्वात वयोवृद्ध नेते आहेत, जेव्हा त्यांना न्याय द्यायचा प्रश्न होता तेव्हा शरद पवार सारख्या नेत्यांनी, काँग्रेस सारख्या पक्षांनी किंवा उद्धव ठाकरे सारख्या नेत्यांनी या जोगेंद्र कवाडे सरांची संकल्पना होती की महाविकास आघाडी म्हणून आपण एकत्र आलो पाहिजे, त्याच आमच्या नेत्याला सत्तेपासून दूर करण्याचं काम पाप हे काँग्रेसने केलं, हे शरद पवारनी केलं, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने केलं. हे आमच्या कोर कमिटीने औरंगाबादमध्ये आजपासून 2.5 वर्ष अगोदर सांगितलं आणि आमच्या पक्षाच्या उच्चाधिकार समितीने, कोर कमिटीने हा निर्णय घेतला की कवाडे सर काहीही करायचं पण काँग्रेस सोबत, शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत इथून पुढे आपण जायचं नाही. हा कोर कमिटीचा निर्णय आहे. मग आपल्यातील किती लोक हो हा प्रश्न विचारतात? विचारलं का? इतर नेत्यांना विचार, जबाबदारी आहे. राष्ट्रीय महामंत्री आहेत ॲडव्होकेट जे.के. नारायणे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आणि राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत गोपालराव आटोटे गुरुजी, आपल्या कोर कमिटीचे सदस्य आहेत नंदकुमारजी गोंधळी, असे अनेक, रत्नाताई मोड, असे अनेक आपले नेते आहेत ज्यांनी हा निर्णय घेतला.
की यापुढे काँग्रेससोबत, शरद पवारांसोबत आणि उद्धव ठाकरेसोबत जायचं नाही. हा कोर कमिटीचा निर्णय. आज आपल्याला सोडून आणखीन 8 ते 9 पक्ष या महायुतीसोबत आहेत. प्रत्येक पक्ष आपल्या कामाला लागलाय. आणि कैलासजी, खास करून मी आपलं अभिनंदन करतो बरं. आपलं अभिनंदन का करतो? कारण हा RSSचा बालेकिल्ला आहे, भाजपचा बालेकिल्ला आहे. कवाडे सर गडकरींच्या प्रचाराला गेले तर सोशल मीडियामध्ये आपलेच काही नालायक लोक आमच्यावर टीका करू लागले, कवाडे सरांवर बोलू लागले. अरे हा कवाडे सरांचा निर्णय आहे, हा पक्षाचा निर्णय आहे. कवाडे सर हे लोकशाहीला मानतात, जयदीप कवाडे हा लोकशाहीला मानतो आणि लोकशाहीमध्ये जे सर्वांना मान्य असतं ते पक्षाच्या अध्यक्षांनी आणि कार्याध्यक्षांनी कोर कमिटीनुसार हा घेतलेला निर्णय आहे. मग बघा ना, आज कैलासजी तुमचं अभिनंदन का करतो? अनेक प्रकारचे आपल्याच नागपूर शहरातील स्वयंघोषित ज्यांचं पक्षाशी काही घेणं देणं नाही त्या लोकांनी काय काय बोलले आमच्या कैलासजींना, तुम्ही हे केलं, तुम्ही ते केलं, तुम्ही बीजेपीचे हे झाले, तुम्ही शिंदेचे ते झाले. पण एका गोष्टीचा कैलासजी मला अभिमान आहे, तुमच्यासारखे जे स्वाभिमानी लोक आहेत, माझ्या नेत्यांनी घेतलेला निर्णय, माझा मान हो की माझा अपमान हो, पण आदरणीय जोगेंद्र कवाडे सरांनी आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाने घेतलेल्या निर्णयाशी मी बांधील राहील. कोणी माझ्यासोबत येऊ की नाही येऊ, आदरणीय गडकरी साहेबांच्या प्रत्येक सभेत मी कवाडे सर तर महाराष्ट्रावर फिरत होतो, पण आमचे कैलासजी बोंबले असतील किंवा आमचे नरेंद्रजी डोंगरे असतील, कोणत्याही प्रकाराचे मान अपमानाची चिंता न करता आम्हाला कोण काय 2 रुपये निधी देता की न देता, आमचे दोन्ही बहादूर भीमसैनिकांचे नेते आपला मान अपमान काय मिळेल काय नाही मिळेल हे न करता प्रामाणिकपणे आमचे नेते फिरले ना. पण आपल्या मीटिंगमध्ये एकही जण असा बोलला नाही हो की मला याचा अभिमान आहे. पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून विजयजी मला याचा अभिमान आहे. कैलासजींना काहीच मिळालं नाही, आमच्या डोंगरे साहेबांना काहीच मिळालं नाही, आमच्या विजयभाईंना काहीच मिळालं नाही, पण कोणत्याही प्रकाराची मान अपमानाची चिंता न करता आमचे हे स्वाभिमानी नेते ज्याच्यामुळे आज आपलं अस्तित्व टिकलंय. आज मला सांगा ना, रिपब्लिकन म्हणून कोण काम करतोय? बाबासाहेबांची झाले ना. आणि आता तर कैलासजी हे बोललं पाहिजे, म्हणजे आमच्यासारखे वक्ते महाराष्ट्रात आणि देशात फिरतात. डोंगरे साहेब, वंचितचा काय गेम प्लॅन होता हे आंबेडकरी समाजाला, बौद्धांना समजलं.
बघा ना, बाबासाहेबांचे नातू अकोल्यातून पराभूत झाले. आनंदराज आंबेडकर साहेब मुंबईला राहतात, ते अमरावतीला येऊन निवडणुकीत, लोकसभेच्या निवडणुकीत उभे झाले आणि ज्या अमरावती लोकसभेमध्ये SC राखीव मतदारसंघ 2,20,000 बौद्धांचं मतदान, तिथे आनंदराज आंबेडकर साहेबांना फक्त 14,000 मतं मिळाली. समाजाला कळलं ना कोण कोणासोबत आहे, कोण कितना पानी में, समाज को समझा ना. भारतीय बौद्ध महासभेचे मला तर कैलास की ज्या लोकांनी बाबासाहेबांची चळवळ संपवण्याचा पिढा उचलला आमच्यातील काही लोकांनी, एकही आमचा वक्ता बोलला नाही. फक्त निवडणुकीत आम्हाला हे नाही भेटलं, सन्मान नाही भेटला. अरे आपण काय भिकेचे कटोरे घेऊन कोणाच्या दारात उभे होतो का? आपल्या पक्षाने निर्णय घेतला, कवाड सरांनी नाही, आपल्या पक्षाने निर्णय घेतला, त्या निर्णयाशी आपण प्रामाणिक होतो.